जोरात ब्रश केला की दात जास्त स्वच्छ होतात असं तुम्हाला वाटतं का? तर हा सगळ्यात मोठा मिथ आहे. जर तुम्ही हार्ड ब्रशिंग केलं किंवा जास्त वेळ ब्रशिंग केलं तर काय होऊ शकतं? दातांचे तीन लेअर असतात, एक इनॅमल, डेंटिन आणि पल्प. फर्स्ट लेअर म्हणजे इनॅमल. सतत आणि जोरात ब्रशिंग केल्यामुळे इनॅमलची झीज होते. त्यामुळे काय होतं तर दात सेन्सिटिव्ह होतात, दातवर येलोनेस दिसतं, कारण की जो सेकंड लेअर असते ती थोडी येलो शेड असते. फर्स्ट लेअर निघाल्यानंतर सेकंड लेअर ही एक्सपोज होत असते. सो याकरिता योग्य ब्रशिंग टेक्निकचा वापर करायला पाहिजे. तर आपण सर्क्युलर मोशन ही एक यूज करू शकतो आणि दुसरी म्हणजे व्हर्टिकल ब्रशिंग असतं. तर मी तुम्हाला दाखवते. तर हा जो ब्रश आहे हा 45 डिग्री अँग्युलेशनमध्ये पकडायचा, पुढे मागे करायचा आणि खालच्या दिशेने स्वीप आउट करायचं. सेकंडली, सिमिलरली आपण वर आणि खाली असं करू शकतो. नंतर वरचा म्हणजे दातांच्या मागचा जो भाग आहे तो आपण अशा प्रकारे स्वच्छ करू शकतो. दातांच्या खालचा भाग, इथे ग्रंथी असतात, त्यामुळे सर्वात जास्त लाळ तिकडे जमा होतं आणि किटन पण तयार होते. तर ही पण आपण या पद्धतीने आपण स्वच्छ करू शकतो. दुसरी मेथड म्हणजे सर्क्युलर मोशन, आपण गोल गोल पद्धतीने करू शकतो. जोरात नाही, पण योग्य पद्धतीने ब्रश करणे जास्त महत्त्वाचे आहे. अधिक माहितीसाठी फॉलो करा.